घटनादत्त अधिकार उपभोगताना घटनेनं सांगितलेली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या निभावल्या पाहिजेत. न्यायालयाची, न्याय प्रक्रियेची आणि निकालांची प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी न्यायाधीशांसह वकील आणि सत्ताधाऱ्यांचीही आहे. संविधानाविषयीची आपली संवेदनशीलता त्यातूनच अधोरेखित होईल, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी केलं. न्याय प्रक्रिया गतिमान करण्यासाठी जिल्हा स्तरावर ॲक्शन प्लॅन राबवण्याबाबत सूचित केलं असून, त्यानुसार सुमारे वीस ते पंचवीस वर्ष प्रलंबित खटले प्राधान्यानं निकाली काढण्याचं काढण्यात साह्य मिळेल, असंही त्यांनी नमूद केलं. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाच्या वतीनं ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय वकील परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते झालं. यावेळी न्यायमूर्ती ओक बोलत होते. गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय ॲडव्होकेट विजयराव मोहिते व न्यायाधीश भीमराव नाईक यांना मरणोत्तर, तर ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांना विधी महर्षी जीवनगौरव पुरस्कारानं, तर ॲडव्होकेट देविदास पा पांगम, ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, ॲडव्होकेट सुदीप पासबोला यांना सिनियर कौन्सिल म्हणून सन्मानित करण्यात आलं. मोहिते यांच्या तिन्ही कन्या रेवती मोहिते डेरे, वंदना चव्हाण आणि वनिता कामठे यांनी, तर नाईक यांचा सन्मान त्यांचे पुत्र विनीत नाईक यांनी स्वीकारला. ॲडव्होकेट जयंत जायभाये लिखित We the People of India आणि the spirit of constitution या पुस्तकाचं आणि पर परिषदेच्या स्मरणिकेचं प्रकाशन, ज्येष्ठ वकिलांना वकिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश प्रसन्न वरळे, मंत्री उदय सामंत, बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार मनन कुमार मिश्रा, bar council of Maharashtra and गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश के आर श्रीराम, रेवती मोहिते ढेरे, नितीन सांबरे, संदीप माने, आरिफ डॉक्टर मॅट औरंगाबादचे अध्यक्ष न्यायमूर्ती पुखराज बोरा, गोव्याचे ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम, उपाध्यक्ष एस प्रभाकरन, पुण्याचे प्रधान जिल्हा न्यायाधीश महेंद्र, bar council of Maharashtra and गोव्याचे उपाध्यक्ष advocate Uday Warunjikar, bar council of इंडियाचे ॲडव्होकेट आशिष देशमुख आदी आदी उपस्थित होते.
अधिष्ठान जे आहे ती भारताची घटना आहे आणि न्यायालय कशाकरता निर्माण केलेली आहे की घटनाकारांचं स्वप्न होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकाऱ्यांचं असं स्वप्न होतं की सामान्य माणसाला चांगल्या प्रतीचा न्याय न्यायव्यवस्थेतून मिळाला पाहिजे. आता न्यायव्यवस्था ही, न्यायालय ही घटनेची घटनेने निर्माण केलेली संस्था असल्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल आदरभाव मागितला पाहिजे. आदरभाव म्हणजे काय, नमस्कार करा असं नाही किंवा पूजा करा असं नाही. न्यायालयाचा आपल्याला आदरभाव ठेवायचा असेल तर दोन गोष्टी आपल्याला आवर्जून केल्या पाहिजेत. एक, की न्यायालयामध्ये ॲडजर्नमेंट मागणं हा मूलभूत अधिकार घटनेने वकिलांना दिलेला नाही आहे आणि ती मुदत मिळणं हा पण कॉरस्पॉन्डिंग ऑब्लिगेशन नाही आहे न्यायाधीशांचं. याची आपण जाणीव ठेवा, कारण या मुदती आपण ज्या मागतो कित्येकदा चांगल्या हेतूकरता द्याव्या लागतात मुदती, नाही म्हणत नाही, चांगल्या कारणाकरता वकील लोक मागत असतात, योग्य कारणाकरता, पण ह्या आपण मुदती ज्या घेतो, ॲडजर्नमेंट ज्या घेतो, त्यामुळे आपल्या संस्थेची फार मोठी बदनामी होते. याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. तर हे असे कार्यक्रम आयोजित करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण सर्वांनी मिळून न्यायालय न्यायालयांची गेलेली प्रतिष्ठा ही परत आणली पाहिजे. व कायदेविषयक शिक्षणाची प्रतिष्ठा जी कमी झालेली आहे त्याच्याकरता आता मिश्रा साहेबांनी सांगितलं, ते बरेच प्रयत्न करतायत.
प्रतिनिधित्व करणारे बार काउन्सिलचे सर्व सदस्य, माझे सर्व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत असणारे सर्व बार काउन्सिलचे जवळजवळ एकवीस सदस्य या परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. या परिषदेमध्ये जी आमची थीम होती की Indian Constitutional Sensitization of Bar and Bench, तसेच या विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे, असं आम्ही दरवर्षी लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देत असतो, विधी महर्षी जीवनगौरव पुरस्कार. यावर्षी मान पुण्याचे भूषण आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कैलासवासी विजयराव मोहिते साहेब, तसेच उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कैलासवासी भीमराव नाईक साहेब यांना मरणोत्तर, तर विद्यमान माननीय ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड साहेब यांना तिघांना विधी महर्षी अवॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे. तसेच उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या सिनियर वकिलांना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून डेजिग्नेट केलं जातं, परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रॅक्टिस करत असणाऱ्या वकील बंधू भगिनींना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार दिला जात नाही, त्यांना सन्मान दिला जात नाही. म्हणून बार काउन्सिलने ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे प्रॅक्टिस करत असतात त्या वकिलांना सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार द्यावा. प्रत्येक महसूल विभागातून आम्ही दोन नावं सिलेक्ट केलेली आहे आणि एकंदर पंधरा चाळीस वर्षापेक्षा जास्त प्रॅक्टिस क केलेल्या सर्व विधिज्ञांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. या परिषदेच्या माध्यमातून बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या वतीनं वकील संरक्षण कायदा त्वरित पास व्हावा, त्याचप्रमाणे वेलफेअर फंड ॲक्ट त्वरित पास व्हावा, अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. सर्व वकील बंधू भगिनींचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणावर त्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद देतो. सर्व पत्रकार बंधू भगिनींचा धन्यवाद.
महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल या कार्यक्रम घेतलेला.
आहे. या संदर्भात काय सांगाल?
महाराष्ट्र बार असोसिएशन आणि गोवा बार असोसिएशन यांच्या संयु संयुक्त विद्यमानं आजचा हा कार्यक्रम होता. मला देखील त्यांनी खास करून निमंत्रण दिलं होतं. सु सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय न्यायाधीश ओक साहेब देखील उपस्थित आहेत, अनेक सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश उपस्थित आहेत, हायकोर्टचे न्यायाधीश उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं एम I D सीनं जी गेली कित्येक वर्षाची मागणी त्यांची होती जागेची, ती पूर्ण केली म्हणून ऋणनिर्देश करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं होतं. परंतु मी नम्रतापूर्वक सांगितलं की जरी खात्याचा मी मंत्री असलो तरी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वकिलांनी केलेला पाठपुरावा याच्यामुळेच ती जागा मी त्यांना देऊ शकलेलो आहे.
खरं तर एक तुम्ही गंभीर बाब समोर मांडली की निकाल दिल्यानंतरही अनेक राजकीय नेते त्याच्यावर भाष्य करताना दिसत आहेत. तिथं न्यायमूर्ती देखील होते.
नाही, मी जे कॉमन मॅनच्या मनातलं आहे ते मी सांगितलं. कारण शेवटी आज जे मला पुस्तक देण्यात आलं होतं ते संविधानाच्या बाबतीतलं पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलेलंच असं आहे की आपली न्यायिक व्यवस्था आहे त्याच्यावर बाहेर नाक्यावर उभं राहून बोलू नये, हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जगातली सगळ्यात चांगली लोकशाही आणि न्यायिक व्यवस्था ही भारतामध्ये आहे. मग असं असताना आपल्या बाजून निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, आपल्या विरोधात निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, हा माझ्या दृष्टीनं न्यायालयांचा अवमान आहे. आणि म्हणून माझी एक कॉमन मॅन म्हणून, एक भारताचा नागरिक म्हणून जो मला अधिकार आहे बोलण्याचा, त्यातनं मी बोललो की बाबा परवा देखील एक सात आठ दिवसापूर्वी एक कुठचा तरी निकाल लागला पॉलिटिकली आणि त्याच्यानंतर न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाका अशा पद्धतीची जर भाषणं आणि पत्रकार परिषदा जनतेमध्ये व्हायला लागल्या आणि पुढारी करायला लागले तर न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील पुढची पिढी. आणि म्हणून मी माझं मत मांडलं.
न्याय राजकीय नेत्यांनी असं बोलणं थांबवलं पाहिजे, सत्ताधारी असो किंवा विरोधक असतील.
कुणीही थांबवलं पाहिजे, सगळ्यांनी थांबवलं पाहिजे. आपली न्यायिक व्यवस्था जी आहे ही अतिशय पारदर्शक आहे, अतिशय नियमावर चालते, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि जो सन्मान आहे तो सन्मान टिकवण्याची जबाबदारी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची आहे. त्याच्यामध्ये तो पुढारी असला तर पुढाऱ्याची देखील आहे आणि राजकारण्याची देखील आहे. आणि म्हणून न्यायिक व्यवस्थेवर बाहेर बोलणं हे योग्य नाही, एवढंच मी माझं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं.
महा सर, महाविकास आघाडीला परवानगी दिली नाही तरीही आंदोलन होत आहे, म्हणजे ही हुकुमशाही म्हणायची का?
कुणाची?
महाविकास आघाडीला आज मुंबईमध्ये आंदोलन करणाऱ्यांना परवानगी दिली नाही तरी पण त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सिंधुदुर्गातलं एक उदाहरण सांगतो. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याच्यानंतर तिथले लोकप्रतिनिधी असतील, मुख्यमंत्री मोदी यांनी दिलगिरी व्यक्त केली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त केली. एवढंच नाही तर स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की माझं देखील आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहे. माझ्या पंतप्रधानपदाच्या राजकीय कारकिर्दीला मी रायगडावरच जाऊन सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे ही जी दुर्घटना घडली त्याच्याबद्दल मी त्यांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो. मग एवढा मोठेपणा देखील लागतो आणि असं केलेलं असताना स्वतःचं आता काही शिल्लक राहिलं नाही म्हणून आंदोलनं करत सुटायचं हे कितपत योग्य आहे? आता कुठच्या गोष्टीला आंदोलन होत नाही, प्रत्येक गोष्टीला आंदोलन होतं आहे. कुठेतरी आपण शंभरपर्यंत पोचावं असा हा प्रयत्न आहे. पण कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडणुका झाल्यानंतर माझी पूर्ण खात्री आहे की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे.
खरं तर भाजपची सत्ता स्वतःची असताना सुद्धाही ते आंदोलन करतायत.
तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका घेण्याचा अधिकार आहे. सरकार चालवणं आणि पक्ष चालवणं ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पक्ष चालवत असताना जर काही त्यांच्या पक्षानं पॉलिसी ठरवली असेल तसं होईल.
नाही, खरं तर तुम्ही म्हटलात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो कोसळला आणि त्यानंतर एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. पण त्या दिवशी नारायण राणे यांनी जी भाषा वापरली, जी पोलिसांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली होती, याकडे तुम्ही कसं बघता? खरं तर महाराष्ट्राची भूमिका आहे, संस्कृती आहे अशा पद्धतीने वागणं.
हे बघा, त्याच्यानंतरचा पण मी तुम्हाला किस्सा सांगतो की आता काल काय निष्पन्न झालं. जी काही मंडळी तिथे गेली होती हे फक्त नारायणराव राणे यांना टार्गेट करण्यासाठीच गेलेली होती. पण त्याच्यानंतर निष्पन्न काय झालं, पुतळ्याच्या आजूबाजूचं सगळं बांधकाम जे आहे हे उबाठाच्याच पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मग ते जर कमकुवत केलेलं असेल किंवा त्याच्यामध्ये जर काही शंका असतील तर त्याच्यामधनं दोष कोणाचा आहे? आणि म्हणून सिंधुदुर्गामध्ये काहीतरी झालं तर नारायणराव राणेंना टार्गेट करायचं, रत्नागिरीमध्ये काय झालं तर मला टार्गेट करायचं, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. आणि म्हणून मी देखील मागणी केलेली आहे की पुतळ्याचं तसं का झालं याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. कशा पद्धतीनं हा प्रसंग घडला ते सी सी फुटेजमध्ये असेल ते देखील लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जी लोकं अशा गोष्टी